नमस्कार मित्रांनो, एमटेक टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एका सामाजिक न्याय विभागाअंतर्गत जी काय वसतिगृहे आहेत किंवा ज्या निवासी शाळा आहेत त्या निवासी शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना एका वस्तू स्वरूपात लाभ दिला जात होता, जसे की त्यांचे शूज असतील, शाळेचे गणवेश असतील, हे वस्तू स्वरूपात त्यांना आजपर्यंत लाभ दिला जात होता. परंतु शासनाने आता याकरिता जे काय लाभार्थी विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी द्वारे जी काय त्यांची रक्कम असेल ती रक्कम जमा करण्याचा शासन निर्णय निर्गमित केला. आता यामध्ये जे विद्यार्थी पात्र असतील त्यांना नेमकी किती रक्कम वितरित केली जाणार, कशा स्वरूपात केली जाणार, त्याकरिता विद्यार्थ्यांना काही करणे आवश्यक आहे का, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जो काय शासनाने GR प्रसिद्ध केलाय त्या GRच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करतो की शासनाने नेमकं कशा स्वरूपात आणि किती रक्कम विद्यार्थ्यांना वितरित करणार आहे. तर चला बघूया आपण GRच्या माध्यमातून शासनाने किती आणि कशा स्वरूपाची रक्कम दिलेली आहे. शासनाकडून दिनांक 18 जुलै 2024 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. त्यामध्ये सामाजिक न्याय विभागाअंतर्गत शासकीय वसतिगृहे व निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना वस्तू स्वरूपात लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट थेट जमा करण्याबाबत जे काय वस्तू स्वरूपात रक्कम दिली जात होती विद्यार्थ्यांना ती आता त्यांच्या जे काय आधार लिंक बँक खाता असेल त्या बँक खात्यात ती रक्कम वितरित केली जाणार आहे. आता वस्तू स्वरूपात जो का लाभ दिला जायचा तो दिला जाणार नाही की त्या वस्तू स्वरूपात त्यांना जी काय रक्कम आहे त्या वस्तूच्या स्वरूपातली ती रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे, असा शासनाने 18 जुलै 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केला. आता या माध्यमातून नेमका लाभ किती दिला जाणार आणि कशी प्रोसेस असणार याबद्दलची आपण या ठिकाणी माहिती घेऊयात. आता मुळात शासन काय प्रक्रिया मोठ्या प्रमाणात भर देण्यात येत असून शासन जे काय सध्या शासनाच्या जेवढ्या काय योजना आहेत किंवा जेवढे काय वैयक्तिक लाभ शासन जनतेला देतं त्या प्रत्येक लाभामध्ये शासन सध्या डीबीटीचा खूप महत्वाचा रोल घेत आहे. डीबीटीच्या अंतर्गत जर लाभ दिला तर जे काय लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यामध्ये तो लाभ मिळतो, यामध्ये कसल्याही प्रकारचा हस्तक्षेप होत नाही. या अनुषंगाने शासनाकडून ही योजना जी डीबीटी प्रक्रिया आहे ती प्रत्येक गोष्टीत राबवण्यात येते आणि प्रत्येक योजनेमध्ये डीबीटीच्या अंतर्गत शासन निधी वितरित करण्यास प्राधान्य देत आहे. मग आता यामध्ये सुद्धा एका विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा डीबीटीच्या अंतर्गतच लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता यामध्ये विद्यार्थ्यांना वस्तू स्वरूपात मिळणाऱ्या लाभाचे हस्तांतरण, जी काय वस्तू स्वरूपात लाभांतर मिळायचं, जी काय वस्तू मिळायची त्या वस्तूच्या ऐवजी आता या विद्यार्थ्यांना थेट रक्कम मिळणार आहे. त्या वस्तूची जी काय रक्कम असेल, जी काय शासनाच्या ठराविक रकमेनुसार किंवा ज्या समितीने ठरवलेल्या रकमेनुसार जी प्रत्येक वस्तू जी काय ठराविक रक्कम असेल ती जी रक्कम आहे ती रक्कम आता जे काय विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता ती किती केली जाणार आहे आणि कशी केली जाणार आहे याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी बघू. आता या ठिकाणी काय की जी काय त्यांचे शूज असतील, शूजसाठी त्यांना 285 रुपये, 285 रुपये प्रति विद्यार्थी या प्रमाणात, शालेय युनिफॉर्म 926 रुपये प्रति विद्यार्थी या प्रमाणात आणि पीटी युनिफॉर्म जे काय त्यांचा पीटीचा युनिफॉर्म असेल त्यांच्या शाळेचा त्याकरिता 945 रुपये प्रति विद्यार्थी या प्रमाणात निधी वितरित केली जाणार. आता हा निधी वितरित केला जाणार, मग यामध्ये ह्या निधी वितरित करताना यामध्ये दोन टप्पे करण्यात येणार आहेत. ते टप्पे सुद्धा आपण या ठिकाणी पाहूयात. या ठिकाणी त्यांनी सांगितलंय की पहिल्या हप्त्यामध्ये विद्यार्थी उपस्थित झाल्यानंतर, जी काय शाळा सुरू झाल्यानंतर किंवा शाळेत तुम्ही दाखल झाल्यानंतर जे काय पहिला हप्ता आहे तो तुम्ही उपस्थित झाल्यानंतर 60% रक्कम त्या विद्यार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा केली जाईल आणि उर्वरित 40% रक्कम, जी काय उर्वरित 40% रक्कम आहे ती जी 40% रक्कम आहे ती तुम्हाला दुसऱ्या हप्त्यामध्ये बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आता ही रक्कम यासाठी जे काय आपला आधार आहे ते त्या पोर्टलवर जे काही शासनानं आपण ज्या वसतिगृह शाळेत राहत आहे किंवा ज्या वसतिगृहात राहत आहे त्या वसतिगृह किंवा त्या शाळेच्या माध्यमातून आपला आधार लिंक त्या पोर्टलवर लिंक केलं जाणार, आपल्या ऍडमिशन सोबत आपला आधार नंबर लिंक केला जाणार आणि त्या आधार नंबरच्या बेसवर आपली जी काय ही रक्कम आहे, जी काय आता मी तुम्हाला वर सांगितलेली रक्कम आहे, तुमची शूज, तुमचा पीटीचा गणवेश असेल किंवा तुमचा शालेय गणवेश असेल, याकरिता जी काय रक्कम आहे ती रक्कम तुम्हाला या बँक खात्यामध्ये वितरित केली जाणार. आता पहिल्या यामध्ये दोन टप्पे होणार. पहिल्या टप्प्यात तुम्हाला जी टोटल रक्कम असेल त्या टोटल रकमेच्या 60% आणि नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी हजर असल्याबाबतची खात्री करून जे आपण जी काय संस्था आहे, जी काय वसतिगृह आहे किंवा जी शाळा आहे त्या शाळेमध्ये जर आपण उपस्थित असल्याच्या जी काय उपस्थित असणार याबाबतची जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे आपल्याला दुसरा सुद्धा हप्ता वितरित केला जाणार. आता यामध्ये मुळात हे नेमकं शासनानं राबवलं का, ही योजना राबवण्यामागचं शासनाचं नेमकं धोरण काय, जे की पहिलं जी वस्तू स्वरूपात लाभ दिला जायचा त्यासाठी मनुष्यबळही जास्त लागत होतं आणि वेळही वाया जात होता. आता जी काय लाभ मिळायचा त्याकरिता बऱ्याचशा म्हणजे कर्मचाऱ्यांना त्रासही सहन करावा लागत होता. त्यामुळं कष्ट कमी करण्यासाठी आणि थेट लाभ देण्यासाठी यामध्ये जे काय अडकाफडकी एकमेकाचं किंवा जे काय गैरप्रकार घडत होते ते गैरप्रकार या ठिकाणी बंद होतील. जे काय विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याच्या थेट बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाईल. या हेतूने शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे किंवा या पद्धतीमध्ये जे काय बदल केला आहे तो यामुळे केला आहे. याविषयी जर आपल्याला आणखी काही समस्या असतील, आता हा जो GR आहे या GRच्या माध्यमात सविस्तर माहिती दिलेली, त्या GRचे लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या लिंकवर क्लिक करून आपण या GR मधील सविस्तर माहिती घेऊ शकताय. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा शासकीय योजनांचे येणारे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहतील. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.